नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हिवाळा हा ऋतू सुरू झालेला आहे आणि या हिवाळ्यामध्ये प्रत्येकाचेच काय होते, हात उलतात, चेहरा उलतोय आणि त्वचा आपली कशी रखरख होती. तर मग यासाठी आपल्याला याच्यासाठी बचाव जर करायचा असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे था, किंवा आता ज्यांची त्वचा उरलेली आहे किंवा ओठं असे फाटलेले आहेत, तर मग यासाठी काय करावं लागेल, तर आपल्याला यासाठी आपल्याकडे दोन वस्तू आहेत, त्या दोन वस्तू वापरायच्या आणि तुमचा चेहरा आणि तुमचे ओठ, तुमची त्वचा ही सुरक्षित ठेवायची. तर आपला चेहरा का उलतो, तर याचे दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे हा जो हिवाळा आहे, हा हिवाळा आपल्या शरीरामधलं जे ऑइल आहे ते काय करते, ओढून घेतो. त्यामुळे आपला चेहरा काय होते, ड्राय होते. किंवा नाही का काही काही लोकांची त्वचाही ड्राय असते आणि त्यामुळे सुद्धा नाही का त्या लोकांचा चेहरा आणि ओठ, हात, पाय हे सगळे काय होतात, उलतात किंवा त्यांच्यावर नाही का अशा पांढऱ्या पांढऱ्या रेषा पडतात. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर माझ्याकडं हे gulabjal आहे पहा, हे gulabjal आणि दुसरी एक वस्तू आहे ती म्हणजे हे glisirin. ह्या दोन वस्तू आपल्याला मेडिकलवर उपलब्ध आहेत. आणि या दोन वस्तूला काय करायचं, तर सुरुवातीला थोडंसं gulabjal घ्यायचं पहा, आपण gulabjal घेऊ. हे असं आपण थोडंसं gulabjal घेतलेलं आहे. ओके, याला बंद करून ठेवू. आणि याच्यामध्ये आपण एक दुसरी वस्तू टाकायची, ती काय करायची, हे आहे glisirin, थोडंसं टाकायचं आणि याला काय करायचं, मिक्स करायचं पहा. याला असं आपण असं मिक्स करायचं. हे मिक्स केल्याच्या नंतर असं थोडंसं ठेवायचं, दोन मिनटं असं ठेवायचं. तर मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे या चॅनलमध्ये तुम्हाला नवीन नवीन जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, या चॅनलला थोडंसं लाईक करा. हे पहा, लाईक करायला तुम्हाला काही जास्त मेहनत घ्यायची काम नाही, खाली बटन आहे, लाईक तुम्ही करा. कारण आपल्याला भरपूर प्रमाणाचे कंजूस माणसं भेटतात. मी का तुम्हाला पैसे मागायलो का, किंवा दुसऱ्याही एखादा यूट्यूबर तुम्हाला पैसे मागतो का, किंवा तुमचं एखादं यूट्यूबचं चॅनल असेल तर ते तुम्हाला, तुम्ही त्याला पैसे देणार आहात का, किंवा ते तुम्हाला पैसे मागणार आहे का, तर असं काही नाही. तुम्हाला फक्त एक लाईक करायचं आहे किंवा सबस्क्राईब करा.
फक्त माझी एवढीच तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे आणि लाईक आणि सबस्क्राईब करण्यासाठी कंजूसपणा दाखवू नका. कसं असते आपले, आपण प्रत्येकजणाचा स्टेटस पाहतो पहा आणि स्टेटस पाहिल्याच्या नंतर आपल्या इष्टमंडळी किंवा मित्रमंडळी किंवा तुमचे पाहुणे यांचं तुम्ही स्टेटस पाहता आणि स्टेटस पाहिल्याच्या नंतर तुम्ही काय करता, पाहता आणि स्किप करता, पुढे जाता. तुम्ही जर नाही का खालच्या एका लाईक बटनवर जर तुम्ही लाईक केलं तर त्या तुमच्या मित्राला किती आनंद होईल किंवा त्याला किती वाटेल की अरे वा, माझ्या मित्रानं, माझ्या पाहुण्यानं माझ्या स्टेटसला लाईक केलेलं आहे. काय ते सांगतो तुम्हाला आता. तर ह्या असा हात हातावर घ्यायचं, हे पहा, हे gulabjal आणि glisirin हातावर घ्यायचं आणि याला असं वळायचं याला आणि याला असं हे पास ओ चेहऱ्याला लावायचं, ओठावर लावायचं आणि नंतर याला काहीच करायचं नाही, पाण्यानं धुवायचं नाही, काही नाही. असं लावून एकदम आपण काय करायचं, तुम्ही सकाळी लावत असाल तर सकाळी लावा, रात्री झोपताना लावत असाल तर रात्री पण लावू शकता. हे पाहताच तुम्हाला नाही का थोडासा फरक जाणवत असेल. माझे ओठ काही उरलेले नाही तर तरीपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Okay.